सोबत अजिंठा गावाचे माजी उपसरपंच दिलीप अ, झलवारे आहेत. अ, तर हे माजी सरपंच राहिले असल्यामुळे यांना अजिंठ्याबद्दल खूप चांगली माहिती आहे. त्यांना अ, मागील पाच वर्षात काय विकास कामं झालीत, जे सत्तार साहेबांचे कार्यकर्ते आणि सत्तार साहेब देखील म्हणतात की ते विकासाचं राजकारण करतात, तर ते विकासाचं राजकारण अ, करत असताना त्यांनी अजिंठ्यामध्ये नेमकी कुठली कुठली कामं केलीत याचे अ, अ, याचे प्रश्न आपण अ, स- अ, काकांना विचारूया. आणि ते साहेबांचे कार्यकर्ते असल्यामुळे अ, आपल्या आपल्याला अपेक्षित आहेत की त्यांचे जे उत्तर असतील ते आपल्याला महत्वाचे असतील. तर अ, काका, काय असे कुठले कुठले विकास काम आहेत जे साहेबांनी अजिंठ्यात केले?
अजिंठ्यात गावामध्ये जो रोड होता दो दोन वर्षाआधी फार चांगला दोन कोटी रुपये देऊन फार मोठा आपला Telipura ginning pressing police station bus stand पासून हा रोड बनवला. पण त्याच्यात काही काही कामं थोडेफार राहिलेले आहे. पण गावात इतर फार अं, मंदिराला पैसे दिले, कब्रस्तानला पैसे दिले. वार्ड नंबर तीन मध्ये आता बी काम चालू आहे विकासाचे आणि आमच्या गावात फार मोठा सत्तार शेठच्या माध्यमातून विकास चालू आहे.
तर आम आहेत, पण जे विरोधक आहेत आणि मी पण बघितलं की अजिंठ्यामध्ये जे रस्ते झालेत त्यात काही रस्ते असे आहेत जे जे ज्यांचं काम व्यवस्थित नाहीये, ते त्याच्यात आज आत्ताच रस्त्याचे काम झाले आणि ते गड्डे झाले. तर या- याच्यावर आपले काय मत?
हा, हे गोष्ट बरोबर आहे. थोडेफार खड्डे झालेले आहे. रो- पुलावर खराब झालेला रस्ता गावात एक दोन जागी उखडलेले आहे.
तर याच याचं कारण कोण आहे? याचं म्हणजे नेमकं इथं प्रॉब्लेम काय झाला, काय प्रॉब्लेम झाला की रस्ते उखडले, व्यवस्थित काम नाही झाला, फंडिंग व्यवस्थित नाही झाली की कॉन्ट्रॅक्टदाराने काही अं, घोळ केला, काय नेमकं प्रॉब्लेम काय?
याचे क- हा तेलीपुराचा रोडचा जो खराब झाला तो गुत्तेदार पळून गेला, त्याने काम सोडून गेला, त्याच्यामुळे पाणी मारलं नाही यांनी, त्याच्यामुळे हा रोड खराब झाला. आणि आमच्या तेली समाज कडून सत्तार शेठला सगळा पाठिंबा आहे. पूर्ण तेलीपुरातले, अजिंठ्यातले सत्तर सत्तर टक्के लोक सत्तार शेठच्या विकासाच्या नावावर मतदान देणार आहे. शेठ
अं, हे जे रस्ते आता उखडलेत तर हे रस्त्यांचं आता साहे- साहेब आल्यावर परत काम सुरू होईल का? आणि तो जर का- जो का- जर काम सुरू होईल तर ते- <coughs> त्याची कामची क्वालिटी काय असेल याच्याबद्दल तुम्ही जनतेला शाश्वती देऊ शकतात का?
हो, जे बी आता काम चालू आहे, आमच्या हनुमान मंदिराचं काम चालू आहे, एक नंबर क्वालिटीचं आहे, त्याचं काम चालू आहे सध्या. आणि तीन नंबर वार्ड मध्ये बी काम चालू आहे, एक नंबर क्वालिटीचे काम चालू आहे. साहेबांनी त्यांना दटून सांगलं, काम चांगलं करा, पाणी मारा, व्यवस्थित सिमेंट टाका.
ते अजिंठ्याचे जे कामं झालेत त्याच्याबद्दल अं, साहेबांना तुम्ही कल्प अं, कल्पना दिली का की हे कामं झालेत पण हे कॉन्ट्रॅक्टदाराची चुकी आहे का कोणाची चुकी आहे, कोणाच्या चुकीमुळे हे काम खराब झालं याची कल्पना साहेबांना तुम्ही दिली आहे का?
आमच्यापेक्षा साहेबाला साऱ्या गावाचं माहित आहे कुठं काम खराब झालं. आम्ही तरी पाहत नाही, पण ते त्याच्या नजरेने पूर्ण पाहून त्याला सगळं माहित आहे कुठं चांगलं झालं, कुठं खराब झालं. पण ते गुत्तेदाराची थोडीफार असते त्याच्यात, त्याच्यामुळं साहेबाला सांगितलं म्हणे रिपेअर करून देतो म्हणे.